इथे तुम्हाला जी कमेंट दिसतीये ती तुम्ही आधी नीट वाचा. खूप जणांना माझ्या एका व्हिडिओमुळे इतका वेगळा काही विचार झाला की मी असा विचार केला की ठीक आहे, मला सुद्धा आता अशा कमेंट्स आल्या ना, मी की तुम्हाला ते दाखवणार आहे. काय होतं ना, जे मला सांगतात की ताई तुम्हाला स्वामी कळलेच नाही, ताई तुम्हाला नक्की काही लक्षातच आलं नाही की स्वामी नक्की अ, आपली परीक्षा घेतात. तर हो, मला माहिती आहे, म्हणूनच मी तुम्हाला सांगते की जेव्हा कधी अशा काही गोष्टी आपण करतो, जेव्हा आपण कोणत्याही सेवा करतो, मी माझ्या सगळ्या क्लायंट्सला, माझ्या सगळे जे माझ्याकडे ताई दादा प्रश्न विचारतात त्यांना सांगतात, म्हणजे त्यांना मी जेव्हा सांगते तेव्हा मी त्यांना हेच सांगते की तुम्ही कोणतीही सेवा जेव्हा करता ना, तेव्हा ती सेवा करताना सुरुवातीला अडचणी येतात, खूप त्रास होतो, कधी कधी सेवा होत नाही. आताच एक कमेंट होती की ताई अ, एवढे अध्याय वाचन होत नाही, मग मी थोडीशी कमी वाचू का? हेच असतं, जेव्हा तुम्ही जेव्हा वाचायला सुरू करता तेव्हा तुम्हाला आळस येतो, कंटाळा येतो, तुम्हाला वेळ भेटत नाही, तुमच्याकडनं सेवा घडत नाही आणि हेच नकारात्मक शक्तींचा म्हणजे त्यांचं ते काम असतं. मग त्यामुळे असा विचार करू नका की मी स्वामींची सेवा करायला लागलो म्हणून माझ्याबरोबर हे घडतंय. स्वामींची सेवा तुम्ही करायला लागले कारण स्वामींची तशी इच्छा आहे आणि स्वामींची इच्छा आहे म्हणूनच तुम्हाला या सेवा करण्यात करणारा म्हणजे करण्यासाठी भाग पाडला गेलेला आहे. आणि त्याचमुळे तुम्हाला जो त्रास होत आहे तो तुमच्या सगळ्या म्हणजे जे दुष्टकर्म तुम्ही केलेले आहेत आधीचे, ते सगळ्या काढण्यासाठी तो त्रासातून तुम्हाला जावं लागतं. सगळ्याच गोष्टी सहजासहजी मिळाल्या तर त्याची काही किंमत राहणार आहे का? नाहीच राहणार. सगळ्याच गोष्टी सहजासहजी चांगल्या म्हणजे चांदीच्या चमच्याने आपल्या तोंडात आल्या त्याचीही किंमत राहणार नाही. म्हणून चांगल्या रीतीने आपल्याला व्यवस्थित आपले कुकर्म जे आहे ते नष्ट करण्यासाठी अशा गोष्टी आपल्याबरोबर घडत असतात. आणि त्या घडल्या की वाईट वाटून घ्यायचं नाही, स्वामींची सेवा थांबवायची नाही, कोणाचीच सेवा थांबवायची नाही, करत राहायचं, करत राहायचं, कारण ते आपले will power बघत असतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ.